झोपला नाहोत का का? हा का
नाही होत की झोपला. आधी पोरगी हुंबायली की बाबा मरणाचं दुखायलंय म्हण तिचं.
हुंबाई आली ही पण बसली का माऊ पण उठून?
हम्म. हा ते हुंबायली म्हणून उठून बसला. तू बी कुठं गेलतास रे इतका वाढून?
मी जयंतीला गेलतो की शिवाजी महाराजाच्या.
कधी गेलाय?
कुठं कळंबला म्हणलेलं तिकडे गेलं.
दुपारी गेलाय तर आता आलाय.
दुपारी गावात गेलो या.
हा, एवढी काळजी नसती का रे?
3 वाजता गाडी पण नीट करायची होती आपली.
तिचं काय बिघडीत काय बिघडीत दुखलाले. यावी झेंडू बाम लाव तिला.
आणि काय उठला डोकं दुखायला का?
डोकं ती काय हुंबायली मोठ्या मोठ्यानं म्हणून तर उठला.
केव्हापासून हुंबाय लागली?
डोकं दुखायले, पाय
आता हुंबायली.
होय, हुंबाय लागली. काय दुखायला लागली?
डोकं पाय लय दुखायलेत.
डोकं पाय. होय, केव्हापासून दुखायला लागले?
आता दुखायले 4-5 वाजल्यापासून.
4-5 वाजल्यापासून. काय सगळं डोकं दुखायला लागले का?
नाही, अर्ध.
पित्त बित्त जरा हे कर जा, उलट्या ही घालायचे जरा.
अर्ध डोकं बी काय दुखायलंय किंवा.
आणि पुन्हा काय दुखायला का? नाही डोकं दुखायला लागले?
पाय दुखायलेत.
पाय चलवाय नेलं का नाही काय तिला?
हा चलवून बी आणलंय की.
आणलंय
हा लांब नेलं रानात बी.
सुजलेत पाय, ती एवढाले मोठे तोंड सुजले तिचं. आता डिलिव्हरी होती या 4 दिवसात.
होते का?
हा,
हा भाई.
केव्हा पण होईल आता, काय सांगता येते आता.
हा
हे 9वा महिना संपत आता 10-12 दिवसानं, म्हणजे 15 दिवसानं अजून संपत आहे.
होय, आता केव्हा पण होऊ शकते का?
हा
डॉक्टरने सांगितलं की 4-8 दिवसाचा वायदा.
हा हा हा
हा, आता होती असती ना तिला सैन वयना दुखायले.
हो सांगितलं.
लय हुंबाई बी लागली मोठ्या मोठ्यानं.
ए ए बाई, हुंबू नको उग.
दुखायले हो.
काय दुखायला लागले उगाच आपलं काय ना काय काय ना काय सारखं आहे बाबा. ही झालं की ती, ती झालं की ही, सारखं दुखायला लागले.
असं झोप लागायली होती की लय हुंबायली मोठ्या मोठ्यानं, मन तर उठले मी लगेच.
आता बघ ना किती दिवसापासून सारखं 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 दुखायच लागले, काय ना काय काय ना काय. हा
काय झालंय साक्षी, काय झालंय साक्षी, तर सांगत बी नाही. मी पुन्हा म्हणलं उठून पुन्हा वरी बसले.
हा
म्हणलं काय झालंय का हुंबायली?
हा
पुन्हा मग तिला माझं अर्ध डोकं बी दुखायले, कंबर बी, पाय बी.
मला तर वाटलं झोपला असता ना म्हणून मी आलो.
झोपला होता ही हुंबायली पोरगी मरणाच्या.
आता किती दिवस झालं काय ना काय काय ना काय महागच आहे का ना, सारखं दुखायला लागले.
आता डिलिव्हरी जवळ आली त्यामुळं तिला त्रास व्हायला की र.
मग रोज असतंय का?
मग आता दुखायल्यास काय करावं,
चांगलं आहे बाबा.
दुखतच असते ती.
मी आलतो भुक्या अजून, म्हणलं जेवायला लागेल मला म्हणून आलतो.
हम्म.
ही आजी पण जागी आहे का? होय, बसलीच का?
ती बी बसली उठून. झोपलेली बसली उठून ती बी.
मग तू झोप की आहे हा?
जा की बाबा जा, कवा कुठं जातोस काय?
जयंतीला गेलतो ग.
हा.
कळंबला.
जयंतीला आया. कळंबला जायचं 4 वाजा गेलेला ते आता आलाय.
जे शिवाजी शिवाजी महाराजाच्या जयंतीला गेलतो मित्रासोबत. जेवण केलंच का नाही?
नाही की तू वाट बघत बसला की.
नाही केलं.
हा.
मग जेवण करायचं, मला उशीर होणार होता.
लय काळजी करत बसते, जेव म्हणलं तर नाही जेवली ती आई बी.
जेवा जेवा. हा, जेवा.
हे पोरीनं बी शाबू खाल्लाय उलिसा खेवडा हेवडा खा भाकर भाकर खातर म्हणली, पुन्हा त्यांनी आल्यास खाते.
होय.
साक्षी खाते दादा तू भाकर थोडी.
पडशील
मग खाऊ वाटणार मला.
हा उठ
तिच्यावर.
खा की थोडं.
की,
काय तिच्यावर ते मिठाचं करत
नग.
हा.
दुसरं होतं.
नग.
का?
उठ खा भाकर तरी थोडी, त्याला बी वाढून तो बी खा मग.
अगं थोडं थोडं लगे ही दुखायला ती दुखायला करते काय, थोडं थोडं सहन करायचा.
खा जरा चटणी बरं खा म्हणजे राहतय डोकं.
पाय चोळायचे का?
पाय बी सुजायले बाबा, काय तेवढे मोठे झाले तिचे.
लय पाय बी सुजलेत र पाय मी काय हे पाय बी बघ, हे बघ हे पाय कसले झालेत हाय काय.
हा.
हे बघ लय झालेत बमचे बम हे. हे बघ हाय काय, हे काय हे बघ हे लय सुजले तर
हो. हो. बोट
गोळ्या पावडर दिल्याला खाल्लं काही?
बोट बी नाही खायली की पाय ते गोळ्या पावडर बी खायली की.
गरम लागायला, गरम लागायला लागले. हा, गरम लागायला लागली.
हे खायली पावडर बी
खायली गोळ्या बी खायली, पावडर प्यायली.
का ताप यायला लागली आहे?
ताप बी आली.
हा, ताप बी आले.
आता गोळी तरी कशी द्यावी तिला तापीची हे.
दवाखान्यात जायचं बाबा, जर दुखायला असलं तर.
जायचं का साक्षी? अहो जायचं का?
हुंबा जाणू कसं हुंबायचं नाही. हा का, जायचं का दवाखान्यामध्ये?
जायचं का? अहो
चला मग, चला यायचं असेल
तिला
हा, आता
तर जायचं का ग?
जेवायचं रे, आईला जेवायला जायचं होतं की.
असतं या. नाही बाबा, आता गेली भूक.
गेली कशानं बघ गेली.
तुम्ही तरी जेवा मग.
कशानं तर तुला
जेवा तुम्ही. मला नाही भूक.
ऐ पोरे, उठ जेव. बसलीस की तू माझ्यामुळं? उठ चल जेव.
नग जेवा.
तसं हुंबाय काय होईल मग?
जेवा तुम्ही.
हुंबाय काय होईल? डोकं दुखायला लागले ना? पित्त पाडायचं जरा, आज डोकं पितान दुखत असतंय.
पाय बी कंबर बी दुखायली तिची.
बकरी ती घाल. हा, ते दुखत असते.
हा.
दुखत असतंय का?
हे बकरी घालावी लागते या.
बकरीचं नाही ग, आता कवा बी होते बा, काय तिला सांगता येत नसते. डिलिव्हरीचा टाइम 9 महिने संपले की झाला, आता काय असतंय 9 महिना लागले की कवा बी होते.
अवघड. हा.
हा, डॉक्टर म्हणला की ह्या 2-4 दिवसात होईल म्हण.
ते नाही सांग
हा,
हा.
थोडं सहन करायचं, जास्त दुखायला तर मग सांगायचं डायरेक्ट दवाखान्यात जाऊ. कसं कळत नाही.
सहन तर होतच नाही बाबा तिला. मोबाईल मोठ्या मोठ्यानं झोपल्याला उठून बसले मी बिन, पण ते कबाईला बी उठविलं मी. म्हणलं कबाई का साक्षी मोबाईल ग.
ते बघ कशी हुंबती. हुंब नको म्हणतो तर.
ताप येईल का?
डोकं धरायली आवळ आवळ.
माझं डोकं लय बेकार दुखतंय ना.
हम्म.
माझा पण लय दुखत होतं.
लसूण.
लसूण लावा बरं.
ते काय म्हणाली लसूण लावा.
झेंडूबामची बाटली दिली की लाव.
दिली का?
दिली की काय लावलाय की.
हा, झेंडूबामची डबी लाव तिला. थोडस वास घ्यायला बी दे.
11 वाजत आहे तर.
लावायचं का लसूण मग साक्षी?
लसूण नको मग.
नग म्हणाली लसूण.
झेंडू बाम लाव, झेंडू बाम.
ते आहे की जरा झेंडा वास दे, वास दे दे.
लाव.
लसणानं काय होत आहे?
असं धर टोपण उघडून तिला हुंगू दे, हुंगू दे.
लसणानं काय होत आहे? होय.
डोकं दुखायला राहतंय की.
लसणानं काय करायचं? चारायचं का?
ते कुडीचं असं पान आहे.
हा.
असं लावावं लागतंय.
कप.
ते आंबट पाणी झालं असेल का, त्याने डोसकं चढतंय.
हा हा. म्हणजे कुठून राहतंय का असं घासलं की कपाळाला?
हं.
होय.
खरं मग लोणचाची फोड बी खाल्ली होती, त्यानं बी डोकं दुखलं काय आमटानं.
हं.
त्यांनाच मग दुखाय असं. आंबट तर काय नको खाऊ माहिती खायला तयार आहे. काय बी खायचं ना.
खाऊ वाटत असतंय रे आता आंबट चिंबट काय बी.
हो, आंबट चिंबट काय लाग दुखायला लागलं एवढं बघ कशी उमती. दाखव हात कर.
आता हे दुखत आहे.
हो ते कशी बघ. ते हो ते वा.
ताप आली काय थोडी?
आली ताप बी.
दिष्ट लागते रे तिला.
हा.
जरा विटाचा खडा उतरा मग.
दिष्ट काढ म्हणते आई मला <laughs> दे मिठाचे खडे होत.
होय की मग.
हा हा.
केस उतरतो हे.
हा.
होतं काय तर मिठाचं खडं उतरून पाण्यात टाकते तर
काय केस
त्या टिपाडावर
केस बी राहिले नाहीत माझे. केस.
नाव घेऊन दुनिया बघते बाहेर तोंड.
एवढं आहे बाबा, काय ना काय काय ना काय असेल. उठे बाई, जेव.
नका जेवा तुम्ही.
नग.
ए उठा आता, त्यांना आला, जेवा दोघं बी.
हा हा. हे सांगायचं तो कसल्यानंतर जास्त दुखत नाही जेवण.
खा थोडी भाकर उठ.
साक्षी, दोघं बी जेवा ग, उठा.
नका ग.
इतक्या बसली की त्याची वाट बघत दुखू बी लागले तरी.
राहू दे मग. मी त्याच बसतो उपाशी, नको जेव.
उठ उठ, जेव जा थोडं जा.
नका, भूक नाही आता.
बरं त्याला तरी शाबू दे खाया. तू बी खाल्लास थोडा, त्याला खाऊ दे थोड्या.
तसं झोपण्याने जास्त होत असतं या. उठ. लाग गेलाय.
झोपत बी नाही थोडं, झोपती ना बसती हुंबत पुन्हा उठून. आता मी उठल्यावर पुन्हा झोपली, नाहीतर हुंबायली हुंबायली पुन्हा अजून उठली झोपली उठली झोपायली.
काय तर. थांब, मी आलो, उठून बस बर का. उठून बस लवकर.
घ्या हात ही धुवून मग.
हो, हात धुवून आलो मी. उठ.
उठ साक्षी, उठ, खा थोडी तो बी त्याला बी खाऊ.
हा, उठ, मी हे करून आलो हात धुवून बरं का. हा.